या गावातील करण आणि अर्जुन नाही सच्चे मित्र लंगोटी यार ना अगदी तसच दोघांमध्ये आपला मित्र म्हणजे आपला जीव काळीज फुप्फूस हृदय तर यांची खरी नावं आहेत सॅम आणि सौरभ आणि अशी आहे यांची ही मैत्री

माने आपल्या परिस्थितीची एवढ्या कमी वयात सगळं कळतोय तुला म्हणजे खांबच झाली आई बापाच नाव काढलंच बाबा लय मोठा हो बाबा वर्दी पाहिजे बघा आता अंगावर हा श्याम पण कधी वर्गात होता ना राहुलीची तुला काय चालले ना मग आपल्या चावकातल्या तो कारपोरा मध्ये बसल थोड्या दिवसात त्याला जाण लागते आपल्या आई बापाची आपल्या परिस्थितीची कोणाला पण नाही येत असली आपल्याला पण जाहिरातीची गरज नाहीये कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉप लाय अरे टिकटीक बस हवं रेट नाही आडे

म्हणजे फाटते तरच करू कारण काय तसं एक गँग दिसली आधीच हातभर पाठतो लोकांची आपल्याला फक्त आपल्या गँगची सगळीकडे दहशत पाहिजे सगळीकडे फक्त आपली चर्चा पाहिजे टीव्ही वर फोनवर सगळीकडे फक्त आपलंच नाव नाव झालं पाहिजे नाव चला तुम्ही त्याच प्लॅनिंग करू सॅम अरे ऐक माझ यात नको अलकू आत्ताच बाहेर पड पुन्हा निघून गेलेली असेल आणि मग तुला कितीही पर परत येऊ वाटलं तरी तू काहीच करू शकत नाही तू सांगतो का आता मला ते मी काय करायचं ते मी बघतो तू तुझं बघा चल अरे सॅम यार काका काकूतचा तरी थोडासा विचार कर अरे त्याने तुला एवढं मोठं केलं एवढं कष्ट केलं तुझ्यासाठी त्यांचा थोडा तरी विचार कर अरे समाजात त्यांचं नाव आहे आणि तुझ्यामुळे ते मातीच नको मिळूया अरे ऐक ना माझं एक काम करा ना सौरभ सर तुम्ही मी घ्या ना तुम्हाला होईल अभ्यासाला नाटा वेळ जायला घालू चला मी अपयशी येत मात्र या शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक माननीय श्री सौरभ पाटील यांनी आढळाभराच्या आत मध्ये या संपूर्ण टोळीला आपल्या ताब्यात घेतलेला आहे संपूर्ण शहरात त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होताना दिसत आहे आता आपण पाहणार आहोत गाव टोळीला कोठडीमध्ये घेऊन जातानाची दृश्य आत

मी तो इतंत हे करून आलो कोण कसं दाखवू हिम्मत नाही गुजाक जन्म तर आई माफ कर मला माफ कर मी एवढे मोठे गुन्हे केले या गुन्हे कराला आता एकच शिक्षा आता माझा जगून तरी काय उपयोग आहे तर माफ कर आई तुझ्या बाळा माफ कर झालेल्या बातमीनुसार असं समजत की सध्या कोठडीमध्ये शिक्षा भोगत असलेला आरोपी सॅम याच्या वडिलांनी जी आत्महत्या केली याच घटनेच्या पश्चातापामुळे सॅम याने सुद्धा आत्महत्या केलेली आहे त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी हलवण्यात आलं असून आता आपण पाहूयात त्याच्या अंत्यसंस्काराची ही क्षणचित्रे

कि सॅम होऊन सोबत आपल्या कुटुंबाची माती करायची हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे शेवटी एवढंच म्हणावच वाटत हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून आई बापाला तुझ्या डोळ्यात दिसणार आशादायी भविष्य नेऊ नकोस निराशेकडे तिच्या डोळ्यातली चमक नेहमी असू दे उज्ज्वल जे की तुझ्या या गुन्हेगारीत विरून जाणार आहे वाढलेल्या या व्यथांच व्यवस्थापन करण्याकडे भर दे आणि तुझ्या सौजन्यामुळे तिला शांतीचा वर दे अरे गुन्हेगारीत वळण्याआधी बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा माझ्या <laughs> गुलाश राग ज़रूरे गुलचो साम्हूं जग प्रेमान जिंजो पाप घरी पुञ 그레이스, 멀로